धुमस्टाईल चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाची कारवाई. धुमस्टाईल चेन स्नॅचिंग आणि मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात नवी मुंबई गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाला यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि मोटारसायकल असा एकूण 7,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 2 अज्ञात इसमांनी धुमस्टाईल मंगळसूत्र लांबवल्याची तक्रार कामोठे पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी दाखल झाली होती. तशाच प्रकारचे गुन्हे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयांतर्गत विविध भागातही दाखल झाले होते. त्यानुसार गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांनी तपास पथक तयार केलं. तांत्रिक माहितीच्या आधारे उलवे परिसरातून सागर जुगेश मेहरा, अभय सुनीलकुमार जैन, शिखा सागर मेहरा, अनुज वीरसिंग छारी यांना ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखविल्यानंतर त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल पोलिसांच्या हवाली केला. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनिवास तुंगेनवार, सतीश भोसले, महेश जाधव, नीलम पवार, पोलीस उपनिरीक्षक राहुल भदाने, मंगेश वाट, शशिकांत शेंडगे, उर्मिला बोराडे, अनिल यादव, संजय राणे, महेश पाटील, सचिन टिके, निलेश किंद्रे, राहुल वाघ, अजय कदम, महेश अहिरे, सतीश चव्हाण, नितीन परडवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.